ओ ताई, आम्हाला बोरगावला जायचं, हा रस्ता बोरगावला जातो का?
का? हा, सरळ जायचं नीट.
सरळ जायचं नीट. हा.
हा, नीट जायचं आणि तिथनं खाली वळायचं असं.
खाली वळायचं, बर. हा.
आणि वाकडे तिकडे तोंड करून नीट जायचं तिकडे.
अहो काय अवघड कंडिशन आहे राव. जिथं जाईल तिथं मला सकाळपासून असलीच का माणसं भेटते ती काय माहित.
तसं नाही हो, सरळ जायचं नीट तिकडं आणि तिथनं वर वळायचं आणि तिकडं वाकडं तिकडं तोंड करून नीट सरळ जायचं सनाट. <laughs>
काय माहित आज सकाळ सकाळ बायकोचं तोंड कशामुळे बघितलं.
आणि तिथं काय नाही बोरगाव, तुम्हाला सगळी बोराची झाडं दिसणार तिथं जावा. पण मला एक कळ नाही, आता बोरात झाडं झालं, बोरगावला कशाला चाललाय तुम्ही?
हा. अहो ताई, बोरगावला आम्हाला बोराच्या आटोळ्या आणायच्या त्या. बी लावायचंय, बी लावायचंय बी बोराचं.
कशाला?
अहो तसं नाही, मला काय म्हणायचंय, आमच्या इकडे पाण्याचा भाग कमी आहे, त्याच्यामुळे आता उन्हाळ्यात रोपं तयार करायची आणि पावसाळ्यात लावायची, कळालं का?
हा. मग?
पावसाळ्यात लावल्या उन्हाळ्यात खायला बोरं लगी.